रोज रोज डिनरसाठी वेगवेगळं काय बनवायचं? खाणाऱ्यांना मजा येते, पण बनवणाऱ्यांना किती त्रास. पण आज जे काही बनवलं ना ते खाऊन माझा नवरा मात्र खूप खुश झाला. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, गावकर किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आपण पुन्हा वळूया आपल्या रेसिपीकडे. खूप विचार केल्यानंतर मनात आलं, चला आज डोसा बनवूया. पण तो कसला डोसा बनवायचा, साधा डोसा की कोणता डोसा? मग काय, डोशाचं पीठ घेतलं, जाडसर असं तव्यावर पूर्ण पसरून घेतलं. एकदम पातळ नाही बनवला जसं आपण डोसा बनवतो, थोडंसं थिकनेस ठेवला. त्यासोबतच दोन टोमॅटो, दोन कांदे आणि दोन हिरव्या मिरच्या मस्त बारीक करून घेतल्या. आणि बारीक केलेला कांदा, टोमॅटो, मिरची मी डोशावरती सगळीकडे एकसारखं पसरून घेतलं. त्यानंतर मी त्यावर थोडंसं मीठ, थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद एकसारखी सगळीकडे थोडं थोडं पसरून घेतलं आणि त्यावर एक टाकला बटरचा क्यूब. त्यानंतर घेतलं एक अंडं, ते फोडून ते सगळीकडे एकसारखं पसरवून घेतलं. चमच्याने ते सगळं एकसारखं मिक्स करून घेतलं आणि पुन्हा एकदा अजून एक अंडं घेतलं आणि तेही फोडून त्यामध्ये टाकून घेतलं. त्याच्या ज्या एजेस राहिलेल्या, जिकडे अंडं व्यवस्थित पोचलं नव्हतं, ते पूर्ण त्या अंड्याने कवर करून घेतलं. पूर्ण वेळ गॅस मी लो फ्लेमवरतीच ठेवलेला. तर डोसा आपला बऱ्यापैकी शेकलेला, तो इझिली परतत होता, तर मी त्याला पलटी मारून घेतलं मस्त. तर आपला अंड दुसऱ्या साईडनेही शेकत आहे, तोपर्यंत मी या साईडला चीज स्लाइस टाकून घेणार आहे. चीज इकडे मेल्ट व्हायला लागलं आहे, तर मी आता डोशाला फोल्ड मारून घेते. तर इथे आपला हेल्दी डिनर तयार आहे. तुम्ही याला एक चीज डोसा बोलू शकता. आपण पिझ्झा, बर्गर अशा खूप साऱ्या अनहायजेनिक गोष्टी खातो, त्यापेक्षा असं काहीतरी घरी बनवून हेल्दी खाणं बरं नाही का? रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.